चाकूर सारख्या तालुक्याच्या ठिकाणी पहिल्यांदाच राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं आयोजन Rotary Club Chakur, fertiliser seed dealers association Latur आणि ॲग्रोटेक या मासिकाच्या वतीनं संयुक्त विद्यमानं कृषी वैभव 2019 या भव्य अशा कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन 1 मार्च 2019 रोजी सकाळी 11 वाजता आपल्या देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि पंजाब व चंदीगडचे राज्यपाल आणि आपल्या चाकूरचे सुपुत्र आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष माननीय पाशा पटेल यांच्या शुभहस्ते होणार असून या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून ज्यांचा पाण्याच्या विषयावरती खूप मोठा अभ्यास आहे ते कृष्णा खोरे विकास महामंडळाचे माजी कार्यकारी संचालक आहेत माननीय राम धोटे हे या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय जिल्हा परिषदेचे अध्यक्ष मिलिंद लातुरे, उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, बांधकाम आरोग्य सभापती प्रकाश देशमुख, महिला व कल्याण विभागाच्या सभापती श्रीमती घुले, समाज कल्याण खात्याचे सभापती संजय दोरवे, आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय इटनकर साहेब, कलेक्टर जी श्रीकांतजी, त्याचप्रमाणे आपल्या चाकूर तालुक्याच्या पंचायत समितीचा सभापती, उपसभापती वसंतरावजी निगोळे, आपल्या चाकूर नगरीच्या पहिल्या प्रथम नागरिक रुपालीताई पवार, उपनगराध्यक्ष नितीन रेड्डी, आपल्या नगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, आपल्या चाकूरचे तहसीलदार BDO गोडभरलेजी आणि जिल्हा परिषदेचे सर्व सदस्य या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या उद्घाटन कार्यक्रमाच्या नंतर 1 मार्चला शेती आणि शेतीच्या संबंधित अशा 4 विषयांच्या वरती विद्यापीठातील आणि विविध संस्थातील कार्यरत असलेले मान्यवर तज्ज्ञ शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. पाण्याचं व्यवस्थापन, मग पाणी व शेती, त्याचप्रमाणे माती परीक्षणाचे फायदे, सेंद्रिय शेती व त्यांचे फायदे, दुष्काळात पशुधनाचा सांभाळ कसा करावा, हवामान बदल व शेती, पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजना, फलोत्पादन काळाची गरज, सोयाबीन सारख्या आपल्या ज्या आमच्या जिल्ह्यामध्ये जे पहिलं पीक ज्याला म्हटलं जातं त्या पिकाच्या संदर्भामध्ये, त्याच्या व्यवस्थापना संदर्भामध्ये माहिती देणारं व्याख्यान आहे. समूह शेती, गट शेती असेल, मुक्त संचार गोठा, दुग्ध व्यवसायात यशस्वी होण्याची गुरुकिल्ली, कृषी क्षेत्रातील शिक्षण व स्वयंरोजगाराच्या संधी, कुक्कुटपालन, स्वयंरोजगारासाठी शेळी व मेंढी पालन अशी एकूण 3 दिवसामध्ये 14 व्याख्यानं शेतकऱ्यांसाठी आयोजित केलेली आहेत. आणि ही व्याख्यानं त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ, विद्यापीठातील तज्ज्ञ आणि त्या विविध संस्थांमधील तज्ज्ञ शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत, शेतकऱ्यांच्या शंकांचं समाधान करणार आहेत. या कृषी प्रदर्शनाचा समारोप 3 मार्च रोजी दुपारी 1 वाजता महाराष्ट्राचे कौशल्य व कामगार मंत्री माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या उपस्थित होणार आहे. आणि यावेळेला चाकूर, अहमदपूर व लातूर जिल्ह्यातील प्रयोगशील आणि प्रगतिशील अशी शेतकरी आहेत, त्यांचा सत्कार केला जाणार आहे. मग पशुसंवर्धनामध्ये काम करणारे शेतकरी असतील, दुग्ध व्यवसायामध्ये असतील, शेतीच्या क्षेत्रात नवीन प्रयोग करणारे असतील, पशुपालनाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे शेतकरी असतील, अशा प्रगतिशील शेतकऱ्यांना आम्ही त्यांचा सन्मान आणि सत्कार करणार आहोत. या प्रदर्शनात मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान, गुजरात, पुन्हा पंजाब, उत्तर प्रदेश अशा विविध राज्यातून म्हणजे मुंबई, पुणे, औरंगाबाद, लातूर या ठिकाणावरून वेगवेगळ्या कृषी क्षेत्राशी संबंधित असे उत्पादक या प्रदर्शनामध्ये सहभागी होणार आहेत. आणि म्हणून चाकूर सारख्या छोट्या शहरात सुद्धा एक राज्यस्तरीय भव्य अशा स्वरूपाचं प्रदर्शन शेतकऱ्यांना या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. त्या चांगल्या शेतकऱ्यांच्या शाश्वत शेती समृद्धीच्यासाठी इथं जे आपल्या रोटरी क्लबनी, ॲग्रोटेक मासिकाने आणि फर्टिलायझर्स अँड सीड्स डीलर्स असोसिएशनने जे एक धाडस केलेलं आहे, अशा या वेगळ्या आगळ्या वेगळ्या आणि भव्य अशा कृषी प्रदर्शनाला आपल्या या संबंध जिल्ह्यातील परिसरातील शेतकरी बांधव आणि भगिनींनी हजारोच्या संख्येनं भेट द्यावी आणि हे आयोजित केलेल्या या संधीचा फायदा आपल्या प्रगतीसाठी, आपल्या शेतीच्या समृद्धीसाठी, प्रगतीसाठी करावा असं मी जनतेला आवाहन करतो.